नमस्कार सर्व माता भगिणू एप्रिल महिन्याचा हप्ता लवकरच लाडक्या बहीणच्या खात्यात वितरित होणार आहे असं मी नाही म्हणत महिला व बालकल्याण मंत्री आदित्य तटकरे यांनी माहिती दिली आज एक मे महाराष्ट्र दिन कामगार दिन या दिनानिमित्त त्याची संवाद साधला असता लाडक्या बहिणी एप्रिलचा हप्ता हा लवकरच दिला जाणार हे स्वतः त्यांनी सांगितलंय त्या काय म्हणतात हे ऐका आणि आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू नका त्याचा जी आर सुद्धा आलेला आहे दहा मे पर्यंत आता इथून पुढे सगळ्या हप्ते तुम्हाला दहा तारखेपर्यंत मिळतील आता नेमकं आदित्य तटकरे काय म्हणलं एकदा बघा आणि हा व्हिडिओ शेअर करा आपल्या माध्यमातून सर्वप्रथम तर मी महाराष्ट्र दिनाच्या आणि नी कामगार दिनाच्या सर्वांनाच शुभेच्छा देते आणि आजच्या दिनी आम्हाला महिला व बालविकास विभागासाठी अतिशय आनंदाचा आणि अभिमानाचा दिवस आहे शंभर दिवसाचा जो उपक्रम आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी हाती घेतला आणि याच्यातून एक उद्दिष्ट प्रत्येक विभागासमोर ठेवण्यात आलं आणि प्रत्येक विभागाने आपले आपले टार्गेट सेट केले आणि त्याच्यावर मुख्यमंत्री मोदयांचं फडणवीस साहेबांचं उपमुख्यमंत्री मोदयांचं म्हणजे शिंदे साहेबांचं आणि अजितदादांचं मार्गदर्शनही मिळालं आणि त्यानिमित्ताने विभागाच्या अंतर्गत ज्या वेगवेगळ्या वेग वेग योजना आहेत किंवा एखादा विभाग आपलं कार्यक्षेत्र आणखीन सक्षम कसं करू शकतं ये आ, ही खरतर या ही खरं तर मूळ उद्दिष्ट या शंभर दिवसाच्या कार्यक्रमाचं आहे आणि ते साध्य करत असताना आज महिला व बालविकास विभागाला आम्हाला यश प्राप्त झालं हे फक्त आम्हाला पुढचं काम अधिक चांगल्यापणे करण्यासाठी प्रेरणा देणारं आहे आणि म्हणजे आमच्यासाठी आता एक बेंचमार्क आम्ही सेट करून ठेवला आहे की याच्या पुढेच आपल्याला आणखीन जायचं आहे ऐंशी टक्क्याच्या पुढेच गुण मिळवायचे आहेत त्यामुळे मी यानिमित्ताने विभागाच्या ज्या माझ्या राज्यमंत्री आहेत मेघनाताई त्याचबरोबर आमचे सचिव आहेत अनुपजी विभागाचे आमचे दोन्ही विभागाचे आयुक्त सर्व कर्मचारी अंगणवाडी सेविका असतील मदतनीस असतील महिला बालविकासचे असतील मी सगळ्यांचेच आभार मानेन आणि अभिनंदन करेन मग नक्कीच पण पैकी चांगली उद्दिष्ट ठेवून अगदी शेवटच्या घटकापर्यंत आपला विभाग आणि आपलं सरकार कसं पोचेल याकडे आम्ही लक्ष केंद्रित करणार आहोत महिला व बालविकास विभागांतर्गत जे जे काही उपक्रम अजून चांगल्या पद्धतीनं राबव राबवता येतील तोही आम्ही प्रयत्न करू आणि ऐंशीवरून अजून नव्वद टक्के आणि मग आणखी आणखीन मेरिटमध्ये कसं जाता येईल हा हाच आमचा प्रयत्न असणार आहे योजना जी आहे ती हिट तर कार्यालय आहे जे ई ऑफिस करण्याचा जो एक उद्दिष्ट आम्ही ठेवलं होतं जवळपास पंच्याऐंशी टक्के आम्ही त्याचं काम पूर्ण करू शकलो त्याचबरोबर इतर म्हणजे जवळपास सदतीस हजार अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण असेल भरती असेल या सगळ्या गोष्टी आम्ही केल्या आणि लाडके बहीण योजना जी आहे ती महायुतीच्या सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि त्याचा एप्रिल महिन्याचा हप्तासुद्धा लवकरच सर्व माता भगिनींच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे याच्यामध्ये अनेकांचे बलिदान गेलेले आहेत अनेकांनी संघर्ष केलेला आहे आणि ही संपूर्ण जो इतिहास आहे महाराष्ट्र या भूमीचा हा लोकांपर्यंत पोचला पाहिजे आपण आज महाराष्ट्र दिन साजरा का करतो हे पुढच्या पिढीपर्यंत पोचलं पाहिजे वर्तमान पिढीपर्यंत पोचलं पाहिजे अनेक आधीच्या मुख्यमंत्र्यांचं असणारं योगदान असेल त्याचबरोबर सर्व ज्यांनी ज्यांनी आपल्या प्राण्यांची आहुती दिली अशा अनेक कुटुंब आहेत आणि त्या त्या वेळेसशी जी जी काही तत्कालीन परिस्थिती आहे त्याचं एक विशेष दालन करना या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आपली संतांची भूमी म्हणून ओळखली जाते आणि महाराष्ट्रातून या भूमीतून अनेक संत होऊन गेले ज्यांनी आपल्या राज्याला नाही देशाला नाही तर जगाला त्यांनी वेगवेगळे जे उपदेश आहेत आणि त्यांनी जे कार्य केलेलं आहे हे त्या ठिकाणी पोचलं पाहिजे असा एक मानस धरून आणि त्याचबरोबर आम्ही राज्यातमध्ये जी काही एक गौरवशाली रथयात्रा काढली होती त्याच्यामध्ये आम्ही ज्या ज्या काही ऐतिहासिक महत्त्व असणारे जे गडकिल्ले आहेत छत्रपती शिवाजी महाराजांचे त्याचबरोबर ज्या काही नद्या आहेत महत्वपूर्ण आणि जे मुख्यमंत्री होऊन गेलेले आहेत ज्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राने जी प्रगती केलेली आहे तिथले असतील स्मारकं असतील अशा अनेक याच्यामधून जी काही आम्ही ज्या भूमीतून जी माती आणि जे जल आणलेलं आहे ती सुद्धा या ठिकाणी आज त्याचंही प्रदर्शनाचं एक स्वतंत्र दालन करण्यात आलेलं आहे आणि महाराष्ट्राची खाद्य संस्कृती त्याच्यानंतर त्याची नृत्य संस्कृती एक साधारणपणे जी काही आपल्या या भूमीची वैशिष्ट्य आहेत या चार दिवसामध्ये आमचे जे, जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब असतील प्रफुल्लभाई आहेत भुजबळ साहेब आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण चार दिवसाचा आमचा कार्यक्रम पार पडणार आहे